सगळ्यांचा.
तर आजचा हा विजय आहे, कोणाला समर्पित करा?
आजचा विजय आता तसा आमचा
पैलवानगी केलेली आहे, आम्हाला माहिती आहे. बाहेरच्या आखाड्यावर उड्या मारून कुस्ती का, पण गावात कुस्ती करायचं म्हणलं की मोठं प्रेशर असतं. तसं आज
मैदान पावसाळ्यात असतं तर 1,500 गाडी.
1,500.
आता घेतात ना 1000 गाड्या गोळा करतात ना पावसाळ्यात, ते आहेत ना त्यांनी उन्हाळ्यात.
तुम्ही काय आम्हाला रानाचा फोटो पाठवा ना बरं का आम.
शब्द मी इथंच होतो पाणी करताना, त्यांनी सांगितलं की आज एक नंबर करायचा.
final ला निघाला.
दादा.
बोला.
जे करीन ते देव करीन.
मध्ये लढत चालू आहे. 3 नंबर तासावरली गाडी पुढं आहे. सेमी खाली पाय निघालेत. वडकीचा हिंदकेसरी पाव जेजुरकरांचा बावऱ्यात गेला, निघाला खाली सेमी पाहायला.
सगळी सीमेच्या गाड्या खाली निघाल्यात. शेठ, नाव काय व्हायला?
केसरी.
कुठला?
बदलापूर.
बदलापूर का? केसरी. केसरी पलीकडे कोण आहे? रायफल. ते कुठले रायफल आहे?
पट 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 गाड्या मैदानात
हिंद केसरी कन्हैया. कन्हैया सोबत आहे खंडतचा बाळ्या. ही गाडी सीमेला पळाय निघाली. पहिलवान राहुल जगताप यांचा कन्हैया आणि खंडतचा बाळ्या. MM नानांचा राजा, शेवाळ्याबांचा पाखऱ्या. गाडी सेमी पळाय निघाल्या. पाखऱ्या आणि राजा. तर सेमी पळाय निघालाय.
आपल्या
शिंकरांचा चित्र्या.
तासे.
चित्र्या सेमी पळाय निघालाय. कितव्या सेमीत आहे? सहाव्या सेमीत पळणार आहे चित्र्या. नाना कोड्यांचा पक्षा सैतान.
सेमी viral मेगा सेमी 8चा निकाल.
सेमी पाय निघाले. फडकीकरांचा हरण्या.
या दोन्ही
आनंद कटरेवाडीकरांचा बाब्या. ही गाडी सेमीला पाय निघाल्या. किती वेळ सेमीत आहे?
दोन सेमी.
पाचव्या सेमीत.
आपण सांगायचं.
पाचव्या सेमीत पळणार आहे गाडी. सातारा एक्सप्रेस हरिण बलमा सेमी पाय निघालाय. पिस्टन 2211 सासवडकरांचा सोन्या, दायगावकरांचा पाखऱ्या. किती वेळा सीमित आहे? सातव्या सीमित ही गाडी पाय निघाले. सोन्या 2211 आणि सासवडकरांचा सोन्या. सोन्या सोन्याची गाडी पाय निघाली. सप्त हिंद केसरी भारत.
टायमिंग आपला संपलेला आहे. बजर वाजवला जातोय. पड दिसते गाड्या आता खाली नेऊ नका. बजर वाजवला जातोय.
बाजी शंभू ग्रुप खडक वासलीची बुलेट. बुलेट आणि सुंदर ही गाडी सीमित पाय निघाले. ओगलेवाडीकरांचा तेजाबाई.
आणि सगळे प्रेक्षक जसे आता पद्धतीनं सगळ्या
तेजाबाई आणि मानगरचं वादळ. ही गाडी सेमी पळणार आहे.
पड दिसेबल गाडी
गाडीचा ड्रायव्हर आहे सोन्या ड्रायव्हर अभिषेक.
आणि गाड्या पड दिसेबल ठिकाणी खाली
कॉकटेल आणि साईची गाडी निघाली सेमी पळायला. ड्रायव्हर आहे ती सनी ड्रायव्हर. एक्सप्रेस जलवा. हिंदकेसरी कळंबीचा शंभू सेमी पळायला निघालेली गाडी आहे.
आर्मीकर जाऊ द्या, जाऊ द्या, झपाट्याने जाऊ द्या.
हो, शंभू किती वेळा गाडी सीमित आहे? पाचव्या सीमित ही गाडी पाहणार आहे शंभू आणि जलवा.
हो, नाव काय? कुठला? धुनकवडीचा पुष्पन रामा. किती सीमित आहे? सातव्या सीमित पळणार आहे ही गाडी. पब्लिकचं बिताड. शिरसवडीची रायफल निघाली सिमी पळायला. बलमाय तळवडे सासवडकरांचा बलमा सिमी पळायला निघालाय. नाव काय? सोन्या. दादा, बैल कुठला? सासवडला तेजा. तेजा निघाला सिमी पळायला सासवडचा. तेजा, तेजा. जुने पैलवान निघाले जुने. सासवडकरांचा बादल, सासवडकरांचा बादल सिमी पळायला निघालाय. हिंद केसरी अर्जुन, अर्जुन आणि बादल ही गाडी सीमेला पळायला निघाल्या. बादल आणि अर्जुन आठव्या सेमीत पळणार आहे. सेमी दुसरा सुटला या. पुरंदर छावा मैदानाचा सेमी दोन सुटला. कारण वादळ पडतंय, वादळ तेजाबाई. गोट्या आणि शिरसवडीची रायफल दोघात लढीत आहे. रायफल गेली, रायफल, शिरसवडीची रायफल गेली.
शेवटच्या क्षणाला ताप टाकला.
सेमी
गाडी पाच ठरली. तास क्रमांक
तिसऱ्या सेमीमध्ये कॉकटेल आहे.
नाथा प्रसन्न भरत रणवरे.
तिसऱ्या सेमीत तुफान लढत आहे.
सहा गाड्यांमध्ये लढत चालू आहे. कुणाच्या
मधनं कॉकटेल आणि साई पळतोय.
जिगरबाज बैल आणि त्यावरती बसताना मर्दानी जॉकी बडियाल साई आणि कॉकटेल.
कॉकटेल पुढं आहे.
तास लढत होतो आणि शेवटच्या क्षणाला शुभमनं बाजी मारली.
नमस्कार. कसं काय आज कन्हैयानं नाव ठेवलंय पुन्हा एकदा?
100%.
काय नाही. आज अपेक्षित नव्हतं असं यश भेटलंय.
अपेक्षित ना, आपला बैल कडनी कवाच पळत नाही. आज कडनी पळून राहिलाय गावात.
पहिल्यांदाच ना?
पहिल्यांदा.
काय मग, कसे भावना काय आहेत आजच्या?
आज माझ्या मुलीचा वाढदिवस आहे. आणि मुलीने सांगितलं त्याला सकाळी, आज माझा वाढदिवस आहे, तू गुलालात राहा म्हणून. आणि तो आज 100% तिच्याकरता गुलालात राहिला.
त्यांना गिफ्ट दिलं?
गिफ्ट दिलं.
तुम्हाला पण दिलं?
100%.
आज मैदान आयोजन नियोजन कसं कसं?
अख्खं आयोजन नियोजन अख्खं आमच्या गाववाल्यांचं आहे. आमच्या गाववाल्यांचा दानशूरपणा एवढी बक्षीस दिल्यात ना, आज 48 गाडा मला गुलाल राहणार.
हो.
म्हणजे एकदम नियोजन चांगलं आहे आणि कुठं बी बघा, कुणाला अन्याय नाही, कुणाला काय नाही, म्हणजे जे काय केलं ते सर्व विचारपूर्वकच केलं.
म्हणजे सगळ्यात मोठं मैदान झालं बघा. बक्षिसाच्या मानण्यात म्हणलं नाही, क्वांटिटीत सगळ्यात मोठं मैदान झालं.
100%. हेच जर मैदान पावसाळ्यात असतं तर 1,500 गाडीच.
1,500.
आता घेतात ना 1000 गाड्या गोळा करतात ना पावसाळ्यात, ते आहेत ना त्यांनी उन्हाळ्यात घेऊन करून दाखवायचं. म्हणजे आता जे आहेत ते ठराविक मैदान 1000 ते 1200 गाड्या गोळा करतात, त्यांनी उन्हाळ्यात ती मैदान घेऊन गाडी गोळा करून दाखवायची. तर ते सासवडचा विशेष आहे, आज 350 गाडी गोळा झाली आहे. आणि आज 6 मैदान आहेत.
होय.
आणि त्यातनं एवढं गाडी सोपं खेळ नाही.
आणि त्या 350 म्हणजे गाड्यात आज आपला कन्हैया राहिलाय.
राहिला.
आज घरी कसा जल्लोष असेल आज?
आज म्हणजे आज माझं त्यांनी म्हणजे पानच पेटलं सगळं, कारण की आम्हाला बी अपेक्षा नव्हती की राहीन म्हणून, कारण की त्याचा परवा दिवशी पाय दुखत होता, त्याचा चमकलेला आहे पाय, की का लय पळावला ना तो दुखतो.
म्हणजे तो आज तुमच्या इज्जतीसाठी पळाला फक्त.
फक्त म्हणजे त्याला काय वाटलं तर तो पळाला.
आज नियोजन तुम्ही मला वडगाव मैदानात सांगितलेलं खंड्या घालणार, खंड्याच का?
बाळ्या बाळ्या.
बाळ्या, खांडसकरांचा बाळ्या.
आमचा छोट्या ड्रायव्हर गाडी आणतो. छोट्या ड्रायव्हरला म्हणलं तुझ्या हिशोबाने बैल घालून आपला गाडी गुलालात राहिला असा हिशोब कर. त्यांनी पायरा केला, गाडी गुलालात ठेवली.
आज बाळ्याबद्दल काय सांगाल? कारण एक पळून पळून उपयोग नसतोय.
बाळ्या म्हणजे खरंच एक नंबर बैल आहे. बैल कंटिन्यू गुलालात येतो आणि तो बैल आहे ना एकदम शहाणा पळे आणि बैलाला स्पीड आहे. त्या बैलामुळे आज आपल्याला गुलाल मिळाला.
गुलाल मिळाला. म्हणजे आज विजयाचं श्रेय बाळ्याला.
बाळ्याला.
चालतंय, चला आपण पण final बघायला जाऊया. शुभेच्छा तुम्हाला गुलालासाठी. आता दोन बैल राहिले.
दोन राहिले, तीन. घरचीच गाडी आपली ती.
ती घरची गाडी ना?
भाऊ भाऊ आहेत ना ते दोन्ही बी. संग्राम आणि मिल्का.
नेमकं आज बादलनं आपलं महाराष्ट्रात तर नाव ठेवलंच.
हो.
आज गावात पण ठेवलंय, काय सांगाल त्याबद्दल?
गावात तर काय राहिले होता, अभिमानच आहे ना.
आणि त्यात कडनं सेमी काढलाय.
कडने कडने.
आज final आता कडन आहे.
हा, कडने. आता बाहेरून पब्लिक निघालणार आता.
बादल पब्लिकनं बनणार अर्जुन आतनं.
आता डोळं दाखवून घालायचा.
हा, आणि आपला ड्रायव्हरांबद्दल काय सांगाल, आप्पांबद्दल?
ड्रायव्हरांचं काय विशेष नाही आपण.
आज त्यांनी गावाचा गुलाल दिला कडनं.
हो.
आज काय मग आनंद जल्लोष गावचा?
हो.
यात्रा आहे.
सगळ्यांचा आशीर्वाद आहे पोरांचा.
हा, पोरांची टीम वर काय सगळी टीम आहे तुमची?
हा, सगळी टीम आहे. अजून पुढे गेल्यात ना पहिले घेऊन.
हा, ही सगळी बादल बरं असणार पोरं. चालतंय, चला.
हो.
शुभेच्छा तुम्हाला. क्वार्टर final यायला राहिली ना?
हा, ती क्वार्टर final ला बी आणि एक final.
final. तिसरा तिसरा सेमीत तुफान लढत आहे.
सहा गाड्यांमध्ये लढत चालू आहे. कुणाच्या
मधनं कॉकटेल आणि साई पळतोय.
जिगरबाज बैलाने त्यावरती बसताना मर्दानी जॉकी घड्याळ साई आणि कॉकटेल.
कॉकटेल पुढं आहे.
तास लढत होतो आणि शेवटच्या क्षणाला शुभमनं बाजी मारली.
त्यामुळे.
निघाला final ला. तुम्ही काय आम्हाला रानाचा फोटो पाठवा ना बरं का, आमची पार्टी वैतागली. चिपळूण करायत. चालतंय, final ला चालतं. चला, शुभेच्छा तुम्हाला. तवडीची रायफल निघाली final पळायला. तळवड्याचा बालमा रायफल पळणार आहे. ही गाडीच final पळायला निघाली. अण्णा ड्रायव्हर, अण्णा ड्रायव्हरला सासवडच्या मैदानात नेला उचलून. त्या मैदानात final ला पळाय गाडी निघालेली, अर्जुन आणि बादल final ला निघाला. बोला.
देव करीन.
देव करेल. मागाशी तुम्ही म्हणलेला final झालं मुलाखत घेऊ, तर काय अपेक्षा? जोडी कशी पळाल्या?
चांगली पाहिजे.
आज एक
रारा.
हा पाच काय एक करणार का? चालतंय, चला, शुभेच्छा तुम्हाला. सोडकरांचा सोन्या, सोन्या 2211 एक जोडी final ला पाळायला निघाल्या. गाडीचा ड्रायव्हर आहेत सनी ड्रायव्हर. या कटरेवाडी गा खरसुंडी गाणतकरांचा आणि वडकीचा हरण्या गाडी पाहायला निघाले. रायफल, रायफल आणि कन्हैया गाडी final ला निघाले पळायला. ड्रायव्हर.
नमस्ते.
final ला निघाला पाय.
final गाडी सोडा चालू अमोल.
कोणाची?
अमोल दादा गायकवाड, वडकी.
वडकी गाडी सोडताय. आज काय वाटतंय, कसं झालं मैदान?
मैदान एक नंबर झाले, काय अडचण नाही.
हा.
चांगलं झालं.
आज काय अंदाज तुमचा, एक नंबर कोणाला, कोणाला स्पीड लागले?
आता पळाले ते सगळ्यात चांगल्या.
हा.
आता कसं, आता मधनं गाड्या पळते चांगल्या, मधल्या गाड्या एक दोन करणार.
तरी अंदाज?
तसं आता नाही सांगू शकत, सगळ्याच पळणार आहे त्या.
चालते चालते, चला. नमस्कार. आज कन्हैया गुलालात राहिला कडन पळून, तुमची मैत्री खूप जुळून आहे.
खूप खूप शुभेच्छा आहेत.
हा.
गावामध्ये राहणं आणि इतर ठिकाणी राहणं, गावात राहायचं आता आम्ही पहिल्यांदा केलेलं आहे, आम्हाला माहिती आहे. बाहेरच्या आकड्यावर उड्या मारून कुस्ती करा, पण गावात कुस्ती करायचं म्हणलं की मोठं प्रेशर असतं. तसं आज हे पण मोठं प्रेशर होतं, पण गुलाला तर आहे. फार मोठं भाग्याचं काम आहे.
आणि आज
बैलांनी ते सिद्ध करून दाखवलं की मी अजून आहे, माझ्या पावर.
अजून मी तयार आहे, पैलवान अजून आहे. आणि आपल्या पैलवानानं पण आज दाखवून दिलंय.
हे आता ते काय बोलायचं नाही, त्याच्या मनामध्ये आलं की तो काही करून दाखवतो.
हा, आज त्यानं करून दाखवलं. आज एक वेगळाच पायरा तुम्ही शोधून काढला.
नाही, असं काय नाही, ते एवढे जवळचे मित्र आहेत.
हा.
अनेक दिवसापासून आम्ही एकत्र पळायचा प्रयत्न करतो, पण त्याचा योग आज आला आणि आज पळाला.
आणि आज final राहिलं. चालते, चला, शुभेच्छा, धन्यवाद तात्या.
एक जण बाद झाला. सात गाड्या पळतात, सात गाड्या.
सर्जा आला, सर्जा.
सर्जा.
final सुटला.
सासवडकरांच्या मैदानातील फायनलचा फेरा पडतोय. एक नंबरचा मारकरी जोर जीता वही सिकंदर. पर्याल बलमा आर्याल सुंदर आर्याल.
शिरसवडीची रायफल गेली एक नंबरला.
अतिशय सुंदर.
रायफल झालं, रायफल एक नंबर गेला रायफल.
सुरेश, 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 सुरेश.
नमस्कार मित्रांनो, नाद महाराष्ट्राच्या या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो सासवडच्या मैदानात, पुरंदर छावा 2025. आणि या मैदानात आज कडेने पळून, तिन्ही कडेने, final कडेने पळून आज बादल आणि अर्जुनने एक नंबर केलाय. आपल्या सोबत आहे अभिदादा. अभिदादा, नमस्कार.
नमस्कार.
आज काय सांगाल, कडेने पळून एक नंबर केलाय?
आज अपेक्षेपेक्षा जास्त गाडी पळाली, कारण हे कडेने सेमी काढला, कडेने एक नंबर केला final ला, चांगली गाडी पळाली.
आज पाटील सर मला दुपारीच म्हणलेले की आपण final नंतर घेऊ मुलाखत.
हो.
काय आज सकाळी ठरवून आलेलं की आज एक नंबर करा.
नाही, final राहणार तर गाडी ती होती, कारण दोन्ही खांदी ते पब्लिक पळतो, हे पब्लिक काय अडचण नाही, गुटून गाडी पळते या लोक. आणि मगाशी सेमी काढल्यावर पाटलांनी सांगितलं होतं ह्याच्या कानात जाताना ते पाणी करून की आज एक नंबर करायचा, आणि ते करून दाखवलं.
अर्जुन आज पाटलांचा शब्द पडून
हा, शब्द मी इथंच होतो पाणी करताना, त्यांनी सांगितलं की आज एक नंबर करायचा, अर्जुनने करून दाखवलं.
आणि महत्वाचं म्हणजे आज ते गाडी कडे सेमी final दोन्ही कडेने पाहिला.
कडेने काय अडचण नाही का, दोन्ही खांदी पब्लिक आहे. आज डावीने पब्लिकने पाहिलं त्या दिवशी त्या आपलं आलं ह्याच्याबरोबर पण कडेने सेमी काढला तिकडं 3 लाखाच्या मैदानावर. कडे तर काय विषय नाही.
म्हणून जरा
राजाभर कडेने सेमी काढला. हा, कडे येईल तेवढी भारी आहे, कारण कडे दोन्ही खांदी पब्लिक आहे, काय अडचण येत नाही.
जेवढा आपल्या अर्जुनला कड असेल तेवढा नंबर.
हा, कड आहे नंबर.
आता अर्जुनचं वय किती आहे? किती आहे?
अर्जुन आता दुसरा आहे अजून.
अजून?
हा, अजून दुसरा आहे.
तरी त्याच्या आदत मध्ये चर्चा होती कधी दात लावणार.
हा.
एवढं मोठं माप आहे तसाच.
हा, आदत मध्ये दुसरा, आदत मध्ये लय दिवस जात, कारण त्याचं बारीक दात आहेत, त्यामुळे आता दुसरा झाला. आज दुसरा पण लय दिवस आहे, अजून 2-3 महिने झाला दुसरा झाला.
आता एक बैल पळून चालत नाही, त्यासोबत दुसरा बैल पण तेवढाच पाहायला लागतो. बादल आज पब्लिकनं पाहायला.
बादल final ला पब्लिकने पळाला, तो जर दोन्ही खांदी पब्लिक आहे, पण आप्पा ड्रायव्हर म्हणले खांदा चेंज करू, खांदा चेंज केला, जास्त गाडी पळाली, चांगली गाडी पळाली.
आणि आप्पांच्या बद्दल काय सांगाल?
आप्पा ड्रायव्हर काही गाडी दोन्हीची फिक्स आणतात, त्यामुळे काय अडचण नाही. आप्पा गट सेमी final आप्पांनी आणली. हा, आप्पा काय एक नंबर ड्रायव्हर, काय अडचण नाही.
आता आजचा जल्लोष कसा असेल, कारण की आज बादलचं गावचं मैदान आहे.
त्यांचं गावचं मैदान आहे आणि त्यांनी कडन एक नंबर केला, त्यांना आनंद आहे, कारण त्यांनी लय जल्लोष केला. गावच्या मैदान एक नंबर कराय पण सोपं नाही त्याला स्टार, ते पण कडन एक नंबर केला.
आजकाल कडे गुलाल भेटणं खूप महत्वाचं आहे आणि आज कडेने एक नंबर केला.
हा, काय बैल पळतात पब्लिक, त्यामुळे काय अडचण येत नाही.
त्याला अर्जुनला पण जास्त त्रास देत नाही. तुम्ही दिलेल्या वेळेबद्दल मी नाद महाराष्ट्र YouTube चॅनल तुमचे आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो सासवडच्या मैदानात.
ते कार्तिक दरवा.
सासवडच्या मैदानात आज भव्य दिव्य पुरंदरचा छावा हे मैदान झालं. आणि या मैदानात एक नंबरचा मानकरी ठरलाय सासवडकरांचा बादल. आपल्यासोबत आहे बादल आणि बादल
धरलं का तू? पहिलं बघ.
जाणून घेऊया. नमस्कार शेठ.
नमस्कार.
आज गट सेमी आणि final, सेमी final तुम्ही कडनं काढला आणि आज एक नंबरचा मानकरी झालाय.
हो.
काय सांगाल आजचा आनंद कसा आजचा?
आनंद तर भरपूरच आहे. आज काय होतं, एक नंबर करायचा होता गावात आपल्याला, आज दाखवलं बैलाने करून.
आणि आज मला असं समजलं की तुम्ही आज ठरवूनच आलेला की आज एक नंबर करायचा आपल्याला.
नाही, ठरवून तर तसं नाही, काय खेळ आहे शेवटी, कोण कुठं लागेल सांगता येत नाही. पण final ला बादल ज्यावेळेस पब्लिकने घातला त्यावेळेस आपल्याला कॉन्फिडन्स होता की बैल एक नंबर करेल असा हे होतं.
आज आपले ड्रायव्हर
हो, आप्पाच पळवतात त्याला काय.
काय आपण बद्दल सांगाल काय?
आपण तर काय, आप्पांना बैल जास्त पळतो ना बैल ते. हा, आणि तो अर्जुन बी त्यांना जास्त पळतो, त्यामध्ये नियोजन लावलं होतं आपण.
अर्जुन, आता एक बैल पळून उपयोग नसतो.
हो.
तर final आपल्याला एक नंबर करायचं तर दोन्ही बैल, सगळी टीम ते करतात.
दोन्ही बैल. हो.
अर्जुन बद्दल काय सांगाल?
अर्जुन तर चांगलाच पळतो ना, चांगलाच पळाला बैल तो बी. बैलाला बैल पुरल्यामुळे ते एक नंबर झाला ना. हा.
आणि ते पण आज तुम्ही गावात एक नंबर करणं खूप मोठी गोष्ट असते.
हो.
आपला बैल एक टॉप आहे आणि त्यात एक कडन एक नंबर.
कडाने एक नंबर केला.
त्याबद्दल या आनंदाबद्दल काय सांगाल?
आनंद तर काय भरपूर झालेला आहे आणि त्याच्यात महत्वाचं पहिला आदत मध्ये सुद्धा त्याच्या भरपूर कडाने final आहेत, त्याच्यामुळे कडाचा विषयच नाही काय त्याचा.
ठाम.
पब्लिकचा ठाम आहे.
आता हे बाजार आहे ना आपला, तर हे जे टीम असते, ती आपण टीम बघतो, त्या टीम मध्ये सगळ्यांचं योगदान असतं.
हा. हो. सगळ्यांचं सगळ्यांचं.
तर आजचा हा विजय आहे, कोणाला समर्पित करा?
आजचा विजय आता तसा आमचा तो अंजीर बैल मेला आमचा संग्राम, त्याला हे करतो.
आणि जो त्या बैलानं सासवडचं नाव 13 वर्ष गाजवलं.
हो. अंजीर आमचा चुलत्यांचाच बैल आहे तो. आमचाच म्हणजे तो अंजीर.
अंजीरची आठवण झाली आज बादलला.
हो.
तो पण एक पब्लिकचा ठाम होता.
हो, पब्लिकचा ठाम होता.
आता बादल बद्दल सांगा, त्यानं तुम्हाला भरपूर मोठं गिफ्ट दिले.
हो.
म्हणजे अपेक्षित नव्हतं असं तुम्हाला गिफ्ट
दिलं ना त्याने. आता आमचं बरेच दिवस झाला आम्ही गावात एक नंबर करायचा प्रयत्न करत होतो, पण आज थोडीशी जरा
चिडाचिडी बी थोडीशी जरा पब्लिकने हे केलं जरा, पण बैलाने करून दाखवलं महत्वाचं. गावात पैरे बी फोडाफोडी झाली भरपूर. महत्वाचं सांगायचं नाही, बोलायचं तर बोलायचं, रिटर्न बोलायचं. लखन बरं पायरा होता आमचा, खरा पायरा पडला आमचा लखन, त्याच्यामुळे आला नाही पळायला. मग अर्जुन बरं आम्ही दोन्ही बैलांचं पैरं करून ठेवलं होतं आधीच.
आणि तुम्ही एक बॅकअप प्लॅन बॅकअप प्लॅन यश तुम्हाला भेटलेलं.
हो, हा. हो. हा, सगळ्यांनी भरपूर लखनवरच प्रेशर केला की लखन पळेल, पण आम्ही हे बी पायरा करून ठेवला.
मी पण तुम्हाला मग त्या वडगावच्या मैदानात सांगितलेलं की लखन किंवा अर्जुन तुम्ही पळवा, तुमच्या गावच्या मैदानात कड लागू दे, तुम्ही एक नंबर करायचा.
हो. हो. हो.
आणि आज ते एक नंबर झालेला आहे.
करून दाखवलं त्याने, दोन्ही खांदी पब्लिकचा विषयच नाही.
सगळ्यात मोठा टफ होता तुमचा सीमी.
हो.
आठव्या सीमेतच होती.
सेमीला बी चाललं होतं उलट्या खांदी हाणायचं त्याला, पण पब्लिक थोडस जरा माग होत, त्यामुळे म्हणलं काय अडचण नाही, आतून हाणला तरी अर्जुन पळतोय बाहेरून, तो बी अर्जुन बी दोन्ही खांदी पळतोय बाहेरून.
पब्लिकला final ला खांदा.
हा, खान चेंज केला की थोडा बैल जास्त पळतोय.
गतीने जास्त
हो, गती जरा जास्त लावतोय खान चेंज केला की. थोडस जरा पब्लिक असलं करतोय खान चेंज आपण, काय अडचण नाही.
आज आनंद जर मोठा आहे.
हो.
तुमची गावची पण यात्रा आहे.
हो.
आज घरी गेला कसं आहे? जल्लोष कसा?
आहे ना, आता पोरांचा भरपूर जल्लोष आहे, <laughs> आनंद भरपूर झालेला आहे.
ते आज काय कसं प्लॅनिंग आहे पुढचं आम्हाला पण सांगा.
पुढचं आता आहे ना, आता 2 तारखेला पळणार आहे. 2 आणि लॉट एक आता केले आमच्या यांनी. हा?
महत्वाचं म्हणजे तिन्ही बैल आज गुलाबात राहिली गावच्या.
तिन्ही बैल.
तिन्ही बैल आपली घरची एक गाडी पळाली.
हा.
घरची गाडी पण राहिली आणि बादलनी तर काय आमचे त्यांची ना आमची इच्छाच होती आज की आम्ही ठरवलंच होतं की याला तर एकच नंबर करायचा.
हो. आम्ही
आमच्या करून दाखवलं ते पण एवढ्या पब्लिक तुडवत.
भरपूर प्लॅन भरपूर केला होता. परत आमची सुट्टी मग बघा आवडते रफिक मुलाने, तेव्हा ते इकडे आवडते आमचे बादलचे खास सुट्टी करणार आहेत हे. ह्याच्या आधी बाळासाहेब सलगर करत होता सुट्टी कारुंड्याचा. हो, आणि त्यानंतर आता हे बाळा करतात. ते दोन्ही आपले घरातलेच पोर आहेत ते. रफिक हो काय.
रफिक भाई पुढे या.
हा.
आज तुम्ही सुट्टी करता बादलची, एक नंबर केलाय. तुमचा महत्वाचा रोल असतो, बैल कडून होता आणि आज एक नंबर, काय सांगाल बादल बद्दल?
बादल त्यांना देवागतच उभा राहतो त्या माणसाला. करतो नखरे मध्ये आधी थोडं थोडं, पण येतो जाग्यावर.
आता सगळ्यांच्या लाडक्या ऑलराऊंडर.
हा. आप्पा कुठे आहेत? हे बघा आमचे आप्पा मध्ये आधी करते थोडा लाड, पण येतो जाग्यावर परत.
लाड करायचं काय तर सारखं चांगलं राहिलं की मग नजर लागते माणसाला.
नजर लागते असं आहे बघा.
पाहिजे काहीतरी.
हा.
आपण बद्दल काय सांगाल आज?
आप्पांचा काय विषय, बोलावं तेवढं कमीच आहे. आप्पा झाले, रफिक झाले, काय बोलावं तेवढं कमीच आहे. हे झालं, हे नियोजन करतात विकास आणि हे दोघं.
यांच्याकडे नियोजन.
हो, नियोजन.
आज एक नंबर केलाय, गिफ्ट दिलंय, मोठं गावची यात्रा आहे, काय सांगाल बादल? तुम्ही लहानपणापासून बादलला घडवलाय.
नाही कसं आहे, पळाला बैल बी चांगला, गाडी बी कडनं लागली होती गावात, त्याची बी इज्जत राखायचं काम होतं. आज त्यांना इज्जत आमची बी राखली.
आणि त्याची बी आम्ही राखली बाजार, यातच आमचा लय मोठा आनंद आहे आम्हाला.
आज काय सांगाल बादल बद्दल किंवा बादलच्या टीम बद्दल?
नाही काय, बादल बी चांगला पळतो. मेन मुद्दा आता टीमचं लय मोठं सहकार्य आहे गावात त्यांना आणि त्याच्या टीमसाठी त्याला जास्त करून धावायचं होतं.
हो.
करून त्याला धावला बस तेवढाच.
गाववाल्यांचं बी आम्हाला तर सासवडच्या नावाने पळतो ना बैल, गाववाल्यांचं आम्हाला लय सहकार्य आहे. म्हणजे आमचे जे आहेत ना भरपूर जणांचं सहकार्य आहे.
आज बघू शकता मित्रांनो, फक्त बैल बघून पळून चालत नाही, त्याच्यासोबत टीम असते.
हो.
टीमचं सहकार्य मोठं आहे.
टीमचं सहकार्य, जसं त्यांनी सांगितलं की टीमचं सहकार्य मोठं आहे. हे बघू शकता, हे बादलची सगळी टीम आहे.
ही टीम आहे, परत आमची ह्याची टीम आहे, चैत्र उत्सव आहे ना कमिटी, त्यांचं सुद्धा सहकार्य भरपूर केलं त्यांनी.
आज मैदानाबद्दल काय सांगाल, आयोजन?
मैदान एक नंबर चांगलं झालं मैदान, कमिटीने एक नंबर मैदान रिस्तर घेतलं.
आणि आज एक वेगळा पॅटर्न होता मैदानात.
हो हो.
तर जवळजवळ 48 बैलगाडी मालक आज final ला गुलाला पात्र झाले.
हो.
Mega final.
Mega final त्याबद्दल, फॉर्मॅट बद्दल काय सांगाल, कसं?
नाही, एक नंबर चांगलं झालं ना ती आणि सर्वसामान्यांची बी गाडी राहिली, त्यात आमची पण गाडी राहिली महत्वाची.
दोन गाड्या.
आमचे तिन्ही बैल राहिले नाही का बैल.
तुमची बादलची आणि घरची एक
घरची संग्राम आणि मेलका ती पण राहिली, तिन्ही बैल गुलाबात राहिली.
चालेल, जास्त तुमचा वेळ घेत नाही.
हो.
तुम्हाला पण आता घरी जायचं आहे.
हो.
तुमचं रोजचं नियोजन असणार आहे.
हा.
तुम्ही दिलेल्या वेळेबद्दल आणि बादलच्या तुमच्या टीमच्या पुढच्या वाटचालीसाठी नाद महाराष्ट्राच्या या युट्यूब चॅनल कडून मी तुम्हाला शुभेच्छा देतो.
हो. धन्यवाद.
आणि आपली मुलाखत थांबवूया.
हो.
धन्यवाद.